मंडळी, वैद्यकीय व्यवसायात प्रवेश करत असताना डॉक्टरांना एक शपथ जबाबदारीने घ्यावी लागते. ती शपथ म्हणजे हिप्पोक्रॅटिक शपथ. आता मी याबद्दल का बोलत आहे आणि काय असते ही शपथ, असे प्रश्न तुम्हाला नक्की पडले असतील. अर्थातच याचं कारण आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेला प्रकार. म्हणूनच आज आपण अशा शपथेबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक डॉक्टर आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला घेतात. त्या हिप्पोक्रॅटिक शपथेबद्दल आणि याची ओळख सगळ्यांना करून देण्याच्या कारणांबद्दल म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वैद्यकीय व्यवसायात उतरायचं असेल तर शिक्षणापासून स्ट्रगल सुरू होतो. जेव्हा सगळ्या कसोट्यांमधून तो विद्यार्थी पार होतो आणि त्याच्या नावापुढे डॉक्टर लागतं, त्यावेळी तो एक वचन स्वतःला आणि विश्वाला देत असतो. ते वचन म्हणजे, मी यापुढे वैद्यकीय व्यवसायात प्रवेश करत असताना मी माझ्या ज्ञानानुसार आणि शिष्टाईनुसार रुग्णांना मदत करेन. मी कोणत्याही रुग्णाला जाणून बुजून त्रास देणार नाही किंवा कोणतीही अनैतिक कृती करणार नाही. ही केवळ औपचारिकता नसते, तर एक नैतिक आणि व्यावसायिक वचन असतं. मी माझ्या रुग्णाचं कल्याण साधेन, त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेईन, कोणतीही अनैतिक कृती करणार नाही आणि माझं वैद्यकीय ज्ञान केवळ रुग्णाच्या हितासाठी वापरेल. पण मंडळी, प्रश्न हा आहे की ही शपथ प्रत्यक्षात पाळली जाते का? कारण नुकतीच पुण्यात एक घटना घडली जी केवळ वैद्यकीय व्यवस्थेची चूक नाही, तर माणुसकीच्या मुळावर उठलेला आघात आहे. तनिषा भिसे एक गर्भवती महिला जिच्या आयुष्यात नव्या जीवाचं आगमन होणार होतं, पण तिचा शेवट झाला एका अनामत रकमेच्या कारणाने. दहा लाख रुपयांची मागणी एका रेप्युटेड रुग्णालयात म्हणजेच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं केली आणि ती रक्कम वेळेवर दिली गेली नाही म्हणून उपचार सुरू करण्यात तब्बल साडेपाच तासांचा विलंब झाला. या विलंबात तिचं आयुष्य संपलं. त्या महिलेला जोडी बाळ झाली असली तरी त्या बाळांची आई मात्र त्यांना जन्मताच पोरकं करून गेली. याला कारण हे एक नावलौकिक असलेलं रुग्णालय ठरतं. ही दुर्दैवाची बाब आहे. मंडळी, हिप्पोक्रॅटिक शपथ जी वैद्यकीय क्षेत्रातील नैतिकताचे पालन करण्यासाठी घेतली जाते, या शपथेमध्ये डॉक्टर आपल्या रुग्णांना मदत करण्याचं, त्यांना कोणतीही हानी न पोहोचण्याचं आणि वैद्यकीय ज्ञान योग्य पद्धतीने वापरण्याचा संकल्प करतात. मात्र पुण्यासारख्या शहरात जिथे वैद्यकीय सुविधा उच्च मानल्या जातात, तिथं जर रुग्णांच्या जीवाच्या बदल्यात पैसे मागितले जात असतील तर हिप्पोक्रॅटिक शपथ फक्त भिंतीवर लावलेलं घोषवाक्य उरलंय का, हा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकरणी केवळ एक दोन नव्हे तर तीन वेगवेगळ्या चौकशा समित्या स्थापन करण्यात आल्या. राज्य शासनाच्या समितीचा रिपोर्ट नुकताच आलाय आणि तो रिपोर्ट स्पष्टपणे दाखवतो की रुग्णालयाकडून मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष झालं आहे. या प्रकरणामुळे महापालिकेलाही जाग यायला लागली आणि सर्व खासगी रुग्णालयांना एक सुस्पष्ट आदेश दिला गेला की कोणतीही अनामत रक्कम घेऊ नका, तातडीने उपचार द्या. पुणे पोलिसांनी देखील कारवाईचा इशारा दिलाय आणि ससून रुग्णालयाचे अधीक्षक संबंधित कागदपत्र साक्षीदारांचे बयान हे सगळं गोळा केलं जातंय. आज ही वेळ तनिषावर आली, उद्या तुमच्यावर माझ्यावर सुद्धा येऊ शकते. त्यामुळे अशा गोष्टींवर वेळीच पावबंद घालणं गरजेचं आहे. यावरून खाजगी रुग्णालय आज केवळ व्यवसाय बनली आहेत का? डॉक्टरी म्हणजे सेवा आहे की संधी? आणि जर पैसा हा जीवापेक्षा महत्त्वाचा झाला असेल तर मग प्राण वाचवणारी सेवा ही फक्त जाहिरातीतच उरते का? असे प्रश्न आपसुकच उरतात. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तनिषाच्या मृत्यूस जबाबदार कोण? शपथ घेतलेले डॉक्टर, हॉस्पिटल व्यवस्थापन की अन्य कोण? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत अशाच धक्कादायक पण वास्तव घटनांचा वेध घेण्यासाठी त्याचं काय महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.